सर्वांना नमस्कार. Knowledge Darshan चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण एका विशिष्ट फळाविषयी माहिती बघणार आहोत. सध्या उन्हाळा चालू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये आपल्याला ते फळ फारच आवडते. नक्कीच त्या फळाला फळांचा राजा सुद्धा म्हटले जाते. त्या फळाविषयी माहिती बघूया.
माझे आवडते फळ आंबा आहे. आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. आंब्याला फळांचा राजा असेही म्हणतात. कच्च्या आंब्याला कैरी असे म्हणतात. कैरी चवीला आंबट असते. पिकलेला आंबा रंगाने पिवळा असतो. तो रसाळ आणि गोड असतो. मला आंबा खूप आवडतो. आंब्यापासून लोणचे, मुरंबा, ज्यूस इत्यादी बनवले जाते. हापूस, पायरी, केसर ह्या आंब्याच्या जाती आहेत. मला आंबा खायला खूप आवडतो. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता Knowledge Darshan चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर भेटूया पुन्हा एका नवीन विषयासोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.